सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूतील करूर जिल्ह्यात अभिनेता thalapathy vijay यांच्या नेतृत्वाखाली आयोजित राजकीय प्रचार सभेत भीषण दुर्घटना घडली. तामिळगा वेत्तरी काझागम म्हणजेच T V K पक्षाच्या या रॅलीत हजारो लोक उपस्थित होते, परंतु गर्दी अनियंत्रित झाली आणि उत्साहाचा ठेवा काही क्षणात भीषण दुःखात बदलला. सभेला तीस हजारहून अधिक लोक उपस्थित होते, तर आयोजकांनी फक्त दहा हजार लोकांची अपेक्षा केली होती. अभिनेता थलापती विजयचे आगमन उशिरा झाल्यामुळे गर्दी अनियंत्रित झाली. लोक एकमेकांवर ढकलले गेले, काही पडले तर काही गुदमरले. काही क्षणात परिस्थिती भयावह बनली. या दुर्घटनेत एकोणचाळीस लोकांचा मृत्यू झाला आणि पंच्याण्णव जण जखमी झाले. मृतांमध्ये सोळा महिला आणि आठ लहान मुले होती, तर जखमींपैकी अनेकांची परिस्थिती गंभीर आहे. या घटनेनंतर तमिळनाडूचे मुख्यमंत्री mk stalin यांनी त्वरित मदत पाठवली. जखमींवर उपचार सुरू आहेत आणि मृतांच्या कुटुंबांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली. तर या प्रकरणावर न्यायिक चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीश यांच्या नेतृत्वाखाली आयोग देखील नेमण्यात आला आहे. माझं हृदय तुटलं आहे, मी असह्य वेदना अनुभवत आहे, ते शब्दात व्यक्त करता येत नाहीत. अभिनेता विजय यांच्या या पहिल्या प्रतिक्रियेत त्यांचे दुःख आणि संवेदना स्पष्ट जाणवतात. त्यांनी या घटनेत मृत आणि जखमी झालेल्यांच्या कुटुंबासोबत सहानुभूती व्यक्त केली. तसेच मृतांच्या कुटुंबांना वीस लाख रुपये आणि जखमींना दोन लाख रुपये देण्याची घोषणा केली. परंतु या घटनेची अधिकृत जबाबदारी स्वीकारण्याबाबत अद्याप काही ठोस पावले मात्र उचलली नाहीत. या घटनेतून मात्र आता तरी जनता, प्रशासन आणि राजकीय नेते शिकवण घेतील का? गर्दी व्यवस्थापन आणि सार्वजनिक कार्यक्रमांच्या सुरक्षेची गंभीर जबाबदारी लक्षात ठेवतील का? भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आयोजक आणि प्रशासन आणि राजकीय नेते यापासून आवश्यक पावले उचलतील का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.